काळ्याबाजारांचा काळ बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 6. झुंजार हालचाली. त्याचे ते बोलणे ऐकून जर तिच्या चर्येवर काही आविर्भाव प्रकटले असते तर त्याला तिचा पुन्हा संशय आला असता. पण तिने विचारले, तुम्ही हेच शोधीत होता? माझी कल्पना आहे की चोरण्यात आलेले इरिडियम ते हेच आहे. निदान त्याचा 2/3 भाग येथे आहे आणि हा माझा अंदाज बरोबर असणारच, कारण बाकीचे काळ्या बाजारात विकण्यासाठी बाहेर काढण्यात आले असणार. त्याने पुन्हा त्या बॅगेचे निरीक्षण केले आणि विचारले, या बॅगेवर प. शा. प्र. ही अक्षरे रंगविली आहेत. याचा तुला अर्थ माहीत आहे काय? ती कुठल्यातरी लायब्ररीच्या नावाची आद्याक्षरे आहेत असे त्यांनी मला सांगितले होते, ती म्हणाली. माझ्या मनात एक विचार आला होता. पण जाऊ दे, तो म्हणाला. तुझ्या दोस्ताने ही बॅग तुझ्याजवळ ठेवली होती कारण ही फार सुरक्षित जागा होती. त्याच्या अगदी खास मित्रांनाही या मालाचा या जागेशी संबंध जोडता आला नसता आणि आपल्या प्रेमाच्या घरट्यात इतकी लाखमोलाची चोरीची वस्तू तो ठेवील असे त्यांना स्वप्नातही वाटले नसते. पण मला वाटते तुझ्या मित्राला आता तुला जे माहीत आहे त्यामुळे तुझीही भीती वाटू लागली असावी आणि त्यामुळे त्याने ही बॅग येथून हलविण्यासाठी त्या दोघ्या छबड्यांना येथे पाठविले असावे. पण आता पुढे काय? ती यांत्रिक बाहुलीप्रमाणे मान हलवीत म्हणाली, तुम्ही मला थोडा वेळ देणार नाही काय? आता त्याने निर्णय घेतला होता. तो म्हणाला, मी तुला नक्कीच वेळ देईन, पण येथे नाही. येथे आणखी कोण येतील हे आपणाला माहीत नाही. शिवाय दगडू आणि धोंडू झोपेतून जागे झाले तर आपले बोलणे ऐकतील आणि तू माझ्याबरोबर बोलत होतीस हे कुणाला समजले तर ते तुझ्या शरीराची भलतीच काळजी घेतील आणि कुठल्यातरी प्रेतघरात तुझी मुलाखत घेणे मला आवडणार नाही. म्हणजे ते मला ठार करण्याचा प्रयत्न करतील? तिने विस्फारित नेत्रांनी त्याच्याकडे पाहत विचारले. तशी उदाहरणे घडली आहेत, झुंजार म्हणाला. ज्यांना बरीच माहिती असते अशांची तोंडे बंद करणे, काहींची कायमची तोंडे बंद करणे अनेकांच्या दृष्टीने सोयीचे असते. पण ते म्हणजे हे गृहस्थ मला अपाय करणार नाहीत, ती म्हणाली. त्यांचे माझ्यावर प्रेम आहे. मी त्याबद्दल त्याला मुळीच दोष देणार नाही, झुंजार म्हणाला. माझी खात्री आहे की तो तुझा गळा कापताना खूप रडेल. त्याने ती बॅग त्वरेने बंद केली आणि ती उचलून दुसऱ्या हाताने तिचा हात धरला आणि तो म्हणाला, चल. ती अगदी सावकाश पलंगावरून उठली आणि तिने विचारले, कुठे? तुला अशा ठिकाणी न्यायला हवी की तू कुणालाही दिसणार नाहीस आणि तुझा पत्ता लावायला कित्येक आठवडे लागतील. त्याने तिला त्वरेने तिच्या जागेतून बाहेर काढून लिफ्टने खाली नेले. त्याने तिला टॅक्सीत बसवले. तो बोरीबंदर स्टेशनावर वेळेवर पोहोचण्याच्या आणि मेल पकडण्याच्या गोष्टी करीत होता. बोरीबंदर येथे पोहोचल्यानंतर तो स्टेशनात शिरून दुसऱ्या दाराने बाहेर पडला आणि त्याने तिला दुसऱ्या टॅक्सीत बसविले. तुम्ही दुसरी टॅक्सी का केली? तिने विचारले. कारण तुझ्या घरासमोरच टॅक्सी स्टँड आहे. जर कुणी आपला पाठलाग करीत असला तर त्याला आपल्या टॅक्सी ड्रायव्हरला शोधून काढावयास फारसा वेळ लागणार नाही. त्या टॅक्सी ड्रायव्हरला आपले बोलणे खात्रीने आठवत असणार. त्याने तिला वरळी येथील एका छोट्या पण चांगल्या हॉटेलात नेले व सौ तंबूवाले या नावाने एक खोली मिळवली. या सुंदर वातावरणात तुला विचार करता येईल आणि आत्मनिरीक्षण करून निर्णय घेता येईल, तो म्हणाला. तुला त्या बाबतीत मदत करण्यास मी येथे थांबू शकणार नाही याबद्दल मला वाईट वाटते. तू तुझ्या मनातील गोंधळ दूर करीत असताना मला इतर कामे आहेत. पण तुम्हाला जायलाच हवे काय? तिने विचारले. तिने ते विचारायला नको होते आणि त्या प्रश्नाला उत्तर देण्याची त्याची इच्छा नव्हती. तो म्हणाला, मला वाईट वाटते, पण ही छोटी लढाई चालू आहे आणि कदाचित शत्रू थांबायला तयार होणार नाहीत. त्याला बाहेर पूर्वी बॅग उचलून खोलीत नेणारा वेटर दिसला. त्याने उत्सुकतेने व संशयाने झुंजारच्या हातातील बॅगेकडे पाहिले. ती बॅग कमीत कमी 100 पौंड वजनाची होती, पण झुंजारने ती रिकामी असल्याप्रमाणे एका हातात पकडली होती. माझ्या बायकोने सर्वच सामान एका बॅगेत भरण्याचा हट्ट धरल्यामुळे तिची शिवण उसवली आहे. जवळपास कुठेही दुरुस्त करण्याचे ठिकाण आहे काय? झुंजारने विचारले. साहेब, हॉटेलच्या लाईनीतच दोन इमारती सोडल्यानंतर एक बोहऱ्याचे दुकान आहे. तो ती दुरुस्त करील, वेटरने सांगितले. आता त्याच्या मनातील संशय दूर झाला होता. ती जड बॅग तेथून बाहेर काढताना झुंजारचा खांदा दुखू लागला होता. त्याने प्रथम ती बॅग सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था लावली. नंतर एका पोलीस स्टेशनवर जाऊन त्याने आनंदरावांसाठी एक वजनदार निरोप ठेवला व नंतर तो एका हॉटेलात गेला आणि त्याच्या अपेक्षेप्रमाणे तेथल्या तळमजल्यावरील दिवाणखान्यात त्याला उत्तमराव वऱ्हाडपांडे दिसले. मी आता तुमच्याबद्दल विचार करीत होतो, उत्तमराव म्हणाले. तुम्ही माझ्याबरोबर भोजन करण्याचे कबूल केले आहे ते आठवते ना? आपणाला भूक लागली आहे हे त्यावेळी झुंजारला आठवले. ते भोजनालयातील एका टेबलाजवळ बसल्यानंतर झुंजार म्हणाला, ही जागा गेल्या रात्रीच्या प्रेमाच्या घरट्यापेक्षा अधिक आरामशीर आहे. त्या ठिकाणी जे घडले त्याबद्दल मला वाईट वाटते. पण जर तुम्हाला प्रभुदासाची अधिक माहिती असती तर तुम्ही त्या प्रकारे प्रयत्न केला नसता. उत्तमराव म्हणाले. जर त्याची इच्छा असती तर तो काही सांगू शकला असता असे तुम्हाला वाटते काय? झुंजारने विचारले. होय, त्याची इच्छा असती तर तो बरेच सांगू शकला असता यात मला मुळीच शंका नाही, वऱ्हाडपांडे म्हणाले. त्याला हवे असलेले इरिडियम तो मिळवू शकतो असे दिसते. पण तो ते माझ्याकडून किंवा इतर योग्य व्यापाऱ्यांकडून मिळवीत नाही. तुमच्या विमा कंपनीने तुमच्या चोरीला गेलेल्या इरिडियमबद्दल काही बक्षीस जाहीर केले आहे काय? झुंजारने विचारले. होय, परत मिळविण्यात आलेल्या मालाच्या किमतीच्या 10%, वऱ्हाडपांडे म्हणाले. या प्रकरणात पडण्याचा तुमचा तोच उद्देश आहे काय? थोडा तोही उद्देश आहेच, झुंजार हसून म्हणाला. तुम्ही गौरीशंकरांबद्दल ऐकले असेलच. मी ते सकाळच्या वर्तमानपत्रात वाचले. तुम्हाला काय वाटते? झुंजारने विचारले. मी विचार करीत होतो, त्याने तोंड उघडल्यामुळे त्याला ती शिक्षा देण्यात आली की त्याने तोंड उघडू नये म्हणून, वऱ्हाडपांडे म्हणाले. तुमचे काय मत आहे? झुंजारने पुढ्यातील खाद्यपदार्थांकडे लक्ष देण्याच्या निमित्ताने त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. नंतर तो म्हणाला, वर्तमानपत्रांनी त्याला बरीच प्रसिद्धी दिली आहे. त्यांच्या धंद्यातील तो मोठा माणूस होता. वऱ्हाडपांडे म्हणाले. तुम्हाला त्याची बरीच माहिती असणार. बरीच माहिती आहे. तो पूर्वी इरिडियम आमच्याच कंपनीमार्फत विकत घेत असे. नंतर मला वाटते तो काळ्या बाजाराकडे वळला. पण मला वाटते तुम्हालाच माझ्यापेक्षा जास्त माहिती असणार. तो या प्रकरणात कुठवर गुंतला होता? तुम्ही मला प्रश्न विचारण्यापूर्वी मी तुम्हाला काहीही माहिती का द्यावी ते सांगाल काय?
झुंजारने उलट विचारले. हा तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. वऱ्हाडपांडे म्हणाले. मी गेल्या रात्री खुलासा केल्याप्रमाणे माझा या प्रकरणाशी सांपत्तिक संबंध आहे. माझे सांपत्तिक नुकसान आहे, जबाबदारीही आहे. शिवाय देशाचा विचार हेही कारण आहे. आणखी सांगायचे म्हणजे तुम्ही मला आवडता. तुम्ही हे कारस्थान उद्ध्वस्त करावे आणि तुम्हाला मदत करावी असेही मला वाटते. पण काहीतरी महत्त्वाचे म्हणून सांगायचे आणि ते तुमच्या दृष्टीने अगदीच क्षुद्र ठरायचे व त्यामुळे मी मूर्ख ठरेन अशी मला भीती वाटते. उदाहरणार्थ तुमच्या दृष्टीने महत्त्वाचे असे तुमच्या मनात काय आहे? झुंजारने हसत विचारले. मी विचार करीत होतो की तुम्ही प्रभुदासाबद्दल काही निश्चित मत बनविले आहे काय? झुंजार खाद्यपेयांचा समाचार घेत म्हणाला. मोठी बायको असलेला छोटा माणूस. बिंटी कुसुमावती जरी स्वतःसाठी हवे ते मित्र जसा करीत असली तरी ती त्याच्याकडे बहिरी ससाण्यासारखी नजर ठेवीत असते. त्याला टायपिस्ट नेमायची असली तरी ती चाळिशीच्या आतली नेमता येत नाही. वऱ्हाडपांडे हसून म्हणाले. ते प्रभुदासाला आवडते की तो तिच्या नकळत मौज करीत असतो ते मला माहीत नाही, कारण तो मला तितके विश्वासात घेत नाही. पण त्याच्या संपत्तीचा बराचसा भाग तिच्या नावावर आहे आणि बिंटी दिसते तशी मूर्ख नाही. इतकेच नव्हे तर काही महत्त्वाच्या योजना तीच ठरवीत असते असे काही जण म्हणतात. जर बिंटी त्याची पडद्यामागील भागीदार असली तर त्याचे आयुष्य मोठे कुतूहलजनक असले पाहिजे. झुंजार म्हणाला. पण तुम्हाला खरोखरच तसे वाटते? काहीशा आश्चर्याने वऱ्हाडपांडेंनी विचारले. आता दोघांचेही भोजन आटोपले होते. पण तो माणूस तर? झुंजारने स्वतःची व वऱ्हाडपांडेची सिगारेट पेटवली व तो म्हणाला, त्या माणसाचे काय? तो माणूस मंदबुद्धीचा, कल्पनाशक्तीचा अभाव असलेला दिसतो. ती त्याची बतावणीही असू शकेल. झुंजार म्हणाला. महाधूर्त माणसे आपण बावळट आहोत अशी बतावणी करू शकतात. तो झुंजारचे बोलणे थांबवून सूचक नजरेने वऱ्हाडपांडेच्या पाठीमागे पाहिले. त्यांनीही मागे मान वळविली आणि ते म्हणाले, नाव घेताच सैतान हजर. झुंजारने आपल्या चेहऱ्यावरील हास्य कायम राहू दिले होते. त्याने कुसुमावतीला त्यांच्याकडे येताना पाहिले होते. तो ती जवळ येताच म्हणाला, बिंटी, तू या वेळी येथे यायला नको होतेस. तुला पाहिजे की तुला पाहिले की झुंजाररावांची मोठीच गडबड उडते. वऱ्हाडपांडे हसानुभूतीने म्हणाले. ती जवळ असली की माणसाला इतर काही सुचणेच शक्य नाही. झुंजार म्हणाला. ती खुर्ची ओढून इतक्या जवळ बसली की झुंजारच्या गालाला तिच्या केसांचा स्पर्श झाला. ती म्हणाली, झुंजारराव, तुमची भेट घेऊन मला खुलासा करावयाचा होता. गेल्या रात्रीची प्रभुजींची वागणूक अत्यंत तिरस्करणीय होती. उत्तमराव, तुम्हाला नाही तसे वाटत? उत्तमराव वऱ्हाडपांडेंनी आपली चर्या निर्विकार राहू देण्याचा प्रयत्न केला, पण कुसुमावतीचे त्याच्याकडे मुळीच लक्ष नव्हते. मला तुमच्याशी खूप गप्पागोष्टी करायच्या होत्या, पण तुम्ही भोजनासाठीही थांबू शकला नाही. ती बोलत होती. मी पद्मनजीलाही सांगितले. पद्मनजी आमचा मुख्य नोकर. तसला चांगला नोकर मी कुठे त्रिभुवनातही पाहिला नाही. पण प्रभुजींची वागण्याची पद्धत पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला. तुम्ही मुद्दाम वेळ आणि पेट्रोल खर्च करून इतक्या दूर केवळ त्यांना त्या इरिडियमच्या भानगडीतून वाचवण्यासाठी आला होता. विसाव्यासाठी क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, तुम्ही गेल्यानंतर आमचे कडाक्याचे भांडण झाले. मी त्यांची खूप हजेरी घेतली. ते रागावल्यानंतर कसे बोलतात ते तुम्ही ऐकलेच आहे. गेल्या रात्री जे काही घडले त्यात माझा काहीच अपराध नव्हता, हे सांगण्यासाठीच मी तुम्हाला शोधीत होते. तुझा त्यात काही दोष होता असे मला कधीच वाटले नव्हते. झुंजार म्हणाला. त्याच वेळी एक वेटर तेथे आला व उत्तमरावांचा फोन आहे असे त्याने सांगितले. वऱ्हाडपांडे लागलीच उठले व त्या दोघांची क्षमा मागून तेथून दूर झाले. चांगला माणूस, झुंजार म्हणाला. आणि ते इंग्रजी नृत्य करण्यातही पटाईत आहेत, ती म्हणाली. ते अतिशय धोरणी आहेत ते. पण गेल्या रात्री नसते तर मी काय केले असते ते मला समजत नाही. प्रभुजी एकदा संतापले की त्यांना आवरणे कठीण होत नाही, पण त्यांची ती लहर फार दिवस टिकत नाही, हे त्यातल्या त्यात समाधान आहे. प्रिय झुंजार, मी तुम्हाला फक्त झुंजार म्हटले तर चालेल ना?
असे वाटते की आपली अगदी खूप खूप जुनी ओळख आहे. तुम्ही एके रात्री आमच्याबरोबर भोजन करायलाच हवे. आमची जी स्वयंपाकीण आहे तशी दुसरी त्रिभुवनात सापडणार नाही. माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटले आहे. झुंजार म्हणाला. बाकी तुला पाहून कुणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही? पण मी तुम्हाला माझ्या स्वयंपाकिणीबद्दल सांगत होते. जिची स्वयंपाकीण इतकी चांगली आहे तिची मालकीण किती चांगली असेल हे अगदी साधे त्रैराशिक आहे. प्रिय झुंजार, तुम्ही फार चांगले बोलता. ती खुश होऊन म्हणाली. पण मी माझ्या यजमानांबद्दल बोलत होते. ते विक्षिप्त आहेत, मत्सरी आहेत ते. झुंजार ती तिच्या प्रभूजीचे करीत असलेले वर्णन अतिशय कुतूहलाने ऐकत होता. मूर्खाप्रमाणे बडबड करणारी ती बाई अतिशय निर्दय आणि घातकी आहे हे त्याने ओळखले होते. त्याचवेळी उत्तमराव वऱ्हाडपांडे तेथे आले आणि ती हसून म्हणाली, बसा. मी प्रिय झुंजारना म्हणजे झुंजाररावांना सांगत होते, पण मला आता गेले पाहिजे. ऑफिसचा फोन होता, तेव्हा तुम्ही मला क्षमा करायला हवी. उत्तमराव म्हणाले. झुंजारराव, तुम्हाला वेळ घालवायला चांगली सोबत आहे. कुसुमावतीबाई, आमचे प्रभुदास कुठे आहेत? ते बसले आहेत त्यांच्या क्लबमध्ये, कुठल्यातरी दिल्लीहून आलेल्या माणसाबरोबर भोजन करीत. ती म्हणाली. अलीकडे मला असा संशय येऊ लागला आहे की ते मला सांगतात एक आणि करतात दुसरेच. माझ्या बोलण्याचा अर्थ लक्षात आला ना? होय, पण जोपर्यंत ते कुणा दुसऱ्या बाईबरोबर भोजन करीत नाहीत तोपर्यंत तुम्हाला विशेष चिंता करण्याचे कारण नाही. उत्तमराव हसून म्हणाले. मला त्यांना दुपारी भेटायचे आहे. नमस्ते झुंजारराव, आपले बोलणे मला फार आवडले. आपण लवकरच पुन्हा भेटू. होय, आपण भेटूच. झुंजार म्हणाला. तो उत्तमरावांबरोबर हस्तांदोलन करण्यासाठी उभा राहिला होता. तो खाली बसला तेव्हा कुसुमावती उत्तमरावांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे वेगळ्या नजरेने पाहत आहे असे त्याला दिसले. ते प्रभुजींना कशासाठी भेटणार असतील असे तुम्हाला वाटते? तिने विचारले. ते तुमच्याबरोबर भोजन करीत होते ही त्या इरिडियमचीच भानगड आहे काय? तिच्या आवाजातील फरक कुणाच्याही लक्षात आला असता. झुंजार झुंजार शांतपणे म्हणाला. ते स्पष्टच नाही काय? मी काळ्या बाजाराच्या मागे लागलो आहे हे तुला माहीत आहेच. आणि मालाचा तुटवडा पडण्यापूर्वी उत्तमराव हे इरिडियमच्या धंद्यातील एक बडे व्यापारी होते. त्यांनी तुम्हाला काय सांगितले? तिने विचारले. झुंजारने उत्तर दिले नाही. त्याने फक्त भुवया वर चढविल्या. उत्तमरावांनी त्याला काय सांगितले ते समजावून घेण्याची तिला काय गरज आहे हे त्याला प्रथम समजावून घ्यायचे होते. तिने स्वतःला इतक्या त्वरेने सावरले की त्याला मनातून तिचे कौतुक वाटले. मला वाटते मी निष्कारण फाजील चौकशी करीत आहे, ती म्हणाली. तुम्ही प्रख्यात झुंजारराव आहात याचा मला सारखा विसरच पडतो. मला चोंबडेपणा करण्याची सवय नाही हे तुम्हाला माझे शत्रूही सांगतील. पण तुम्हाला सत्यच सांगायचे तर अनेकदा मी या उत्तमरावांबद्दल विचार करीत असते. प्रकरण 6 येथे समाप्त. काळ्या बाजारांचा काळ. बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.